नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, गोड पदार्थ कोणाला आवडत नाहीत? मिठाई खाल्ल्याने सर्वांनाच आनंद होतो. पण तुम्हाला माहीत आहे का की साखरेचे सेवन केल्याने तुमच्या मानसिक स्थितीवर देखील परिणाम होत असतो. यामुळे चक्क नैराश्य निर्माण होते. मित्रो, जेव्हा आपण सतत साखरयुक्त स्नॅक्स किंवा पेय घेतो तेव्हा यामुळे आपल्या रक्तातील साखरेची पातळी वाढते आणि कमीही होते, ज्यामुळे हार्मोन्सची पातळी सतत बदलत राहते. यामुळे लालसा, मूड बदलणे आणि ऊर्जा कमी होणे अशा समस्या निर्माण होऊ शकतात. जास्त साखर शरीराची संपूर्ण सिस्टीमही खराब करू शकते. यासाठी जाणून घेऊया आजच्या व्हिडिओत साखरेच्या सेवनाने खरेच नैराश्य निर्माण होते का? मित्रो, जेव्हा तुम्ही साखरयुक्त पदार्थ खाता तेव्हा तुमच्या रक्तातील साखर झपाट्याने वाढते आणि आपले शरीर नंतर वाढलेली ग्लुकोज शोषून घेण्यासाठी आणि रक्तातील साखरेची पातळी पुन्हा नियमित करण्यासाठी अधिक इन्सुलिन तयार करते. मित्रो, त्यामुळेच या प्रक्रियेत शरीराला खूप मेहनत करावी लागते, ज्यामुळे रक्तदाबात चढ उतार निर्माण होऊ शकतात आणि हे चढ उतार आपल्या मानसिक स्थितीवर परिणाम करू लागतात. मित्रो, जेव्हा साखरेची पातळी कमी होते तेव्हा आपली चिडचिड आणि चिंता वाढते. यामुळे चिंतेची लक्षणे आणखी वाढू शकतात. रक्तातील साखरेमध्ये अचानक बदल झाल्यामुळे तुमच्या शरीरात हार्मोनल असंतुलन होते, ज्यामुळे मानसिक आरोग्यावर याचा परिणाम होतो. मित्रो, जर तुम्ही चॉकलेट, केचप, सोडा इत्यादी प्रक्रिया केलेली साखर खात असाल तर ते आणखी चिंता वाढवते. यामुळे तुम्हाला आणखी चिडचिड आणि उदास वाटू शकते. जर तुम्हाला चिंता आणि तणाव कमी करायचा असेल तर तुम्ही साखरेच्या सेवनावर नियंत्रण ठेवावे. मित्रो, जर आपण आधीपासूनच आपल्या साखर खाण्यावर नियंत्रण ठेवले तर जास्त प्रमाणात इन्सुलिन तयार होणारच नाही आणि त्यामुळे मानसिक आरोग्यही अबाधित राहील व नैराश्य, चिंता यासारख्या समस्याही भेडसावणार नाहीत. तर मित्र, ही होती साखर खाल्ल्यामुळे खरंच नैराश्य येते का याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.